नमस्कार, मी सौ योगिता अभिजित काळे. आज आपणासमोर परिवारातील मला आवडलेल्या गझलकार गझलकारा बंधू भगिनींचे एक एक शेर आपणासमोर पेश करीत आहे. सर्वप्रथम सौ स्वर्धाताई गोडबोले यांचा शेर घेते. नात्यांमधली गंमत कळते सांज वयाची ढळल्यावर, नात्यांमधली गंमत कळते सांज वयाची ढळल्यावर, नवी पालवी अंकुरते बघ पिकली पाने गळल्यावर, नवी पालवी अंकुरते बघ पिकली पाने गळल्यावर. त्यानंतर दुसरा शेर आहे माननीय स्मिताताई शिंदे यांचा. त्या म्हणतात, संवादाविन फुलेल का ते, संवादाविन फुलेल का ते, मनाजोगते सुंदर नाते. त्यानंतरचा तिसरा शेर आहे अश्विनीताई मेंगाणे यांचा. भले अचानक ठेच लागता पडते आहे, भले अचानक ठेच लागता पडते आहे, धडपडते पण रोज नव्याने लढते आहे, धडपडते पण रोज नव्याने लढते आहे. खूप छान. यानंतरचा शेर आहे माननीय विजयदादा भगत यांचा. दगडाच्या जर घरास भिंती, दगडाच्या जर घरास भिंती, काचेचे मग दार कशाला, दगडाच्या जर घरास भिंती, काचेचे मग दार कशाला. आणि शेवटचा शेर आहे माननीय अंजलीताई जोशी यांचा. त्या म्हणतात, शेवटावर मात करते, शेवटावर मात करते, मी नवी सुरुवात करते, शेवटावर मात करते, मी नवी सुरुवात करते. धन्यवाद.